तुम्ही घाबरू नका. काही जण मुद्दाम घाबरवतायत आणि आपल्यामध्ये एक अंतर निर्माण करतायत, दरी निर्माण करतायत, दुरावा निर्माण करतायत. कृपा करून कुठल्याही जाती धर्माच्या माणसांनी त्याला बळी पडू नका. माझा मातंग समाज विरोधक ह्याला विरोध करतायत, विरोधक ह्या योजनेच्या बद्दल वेडवाकडं बोलतायत, बाकीच्या योजनेच्या बद्दल बोलतायत. विरोधक ह्याला विरोध करतायत, विरोधक ह्या योजनेच्या बद्दल वेडवाकडं बोलतायत, बाकीच्या योजनेच्या बद्दल बोलतायत. तुम्ही आता जागृत राहिलं पाहिजे. माग लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संविधान बदलणार आणि त्याच्यातनं माझा मागासवर्गीय समाज थोडासा आमच्यापासून बाजूला गेला. तो बोलत नव्हता, परंतु आम्हाला तो अंडर करंट जाणवत होता. आपण कोंढव्याला मोठी सभा केली, बाबा सिद्दीकी आले, आम्ही सगळे आलो, उत्साह होता, सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग केला. पण ज्या प्रकारे वेगवेगळ्या भागात मतं पडायला पाहिजे होती तशी पडली नाही. सांगितलं की सीएएच्या निमित्तानं कायदा येतोय, बाहेरच्या भारतीयांना आता आत आणणार आणि आतल्यांना काहींना आता बाहेर पाठवणार, आणि तशा पद्धतीचा थोडासा प्रचार माझ्या मायनॉरिटीमध्ये झाला. त्याच्यामध्ये काही बाबतीमध्ये त्यांना वाटलं की उद्या आपल्याला मताचा अधिकार आपला जातोय का, अबकी बार चार सौ पार म्हणजे काय चाललंय, अशा पद्धतीचे गैरसमज झाले. ठीक आहे, आपण माणसं आहोत. उलट आता आम्ही मार्टी काढलेले आहे, त्याचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे. मी मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटीचं भाग भांडवल दिलंय, पाचशे कोटी रुपयाचं हमी सरकारी दिली, कर्ज प्रकरणं व्हायला लागलीत, त्याचा आपण फायदा उठवला पाहिजे. त्याच्यातनं आपल्या मुला मुलींना पिंक रिक्षा, त्याचा सर्वे केला तर महिलांच्यात फार पॉप्युलर झालंय. आपण सतरा शहरांच्या मध्ये दहा हजार पिंक रिक्षा देणार आहेत. कालच सकाळी मी, आदिती तटकरे, आम्ही सगळेजण मंत्रालयात खाली आलेले, तुम्हाला कुठंतरी सोशल मीडियामध्ये किंवा टीव्हीला बघितलं असेल की आम्ही एक रिक्षा बघत होतो. मी त्याच्यात पाच रिक्षा तर तुमच्याकरता ठेवलेल्या आहेत. कुणाला पियाजो पाहिजे पियाजो घ्या, कुणाला महिंद्रा पाहिजे त्यांनी महिंद्रा घ्या, कुणाला फिरोद यांची पाहिजे त्यांनी ती घ्या, आणि अजून दोन वेगवेगळ्या रिक्षा. आम्ही हीच घ्या असं बंधन नाही. आणि त्याच्यातून तुम्हाला भरायचे दहा टक्के, त्याच्या किमती आम्ही दाखवणार, ही घ्यायची इतके, ही घ्यायची इतके, ही घ्यायची इतके, त्याला दहा टक्के रक्कम तुमची, वीस टक्के रक्कम शासनाची मोफत तुमची, तुम्हाला आम्ही तुमचे पैसे भरणार, कारण आमची ती महिला स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे.
तिचा आर्थिक कमाई तिनं केली पाहिजे, तिच्या कुटुंबाला तिनं आधार दिला पाहिजे. अशा प्रकारच्या कितीतरी महिला आम्हाला भेटत असतात. आम्ही परित्यक्ते आहोत. आम-, दुर्दैवाने आमचा पती अपघातामध्ये आम्हाला सोडून गेला. आता मी माजी सैनिकांच्या करता तिथं गेलेलो होतो, तिथं वीरमाता मी बघायला मिळाल्या, त्याच्यामध्ये आमच्या महिला बघायला मिळाल्या. कितीतरी जण जणांच्यावर असे प्रसंग येतात, कुणाचे डिवोर्स दिले जातात आणि मग त्यांच्यावर पण मुलांची जबाबदारी असते. अशा करता दहा टक्के तुमचे, वीस टक्के सरकारचे आणि सत्तर टक्के कर्ज. त्याला पेट्रोल डिझेल लागत नाही. तुम्ही म्हणाल मग काय पाणी ओतायचं का? पाणी ओतायचं नाही. त्याच्यामध्ये ई रिक्षा म्हणजे चार्जिंग, तुम्ही मोबाईल लावता ना तसा रात्री चार्जिंगला ती रिक्षा ठेवायची, त्याचा प्लग बाहेर काढून सकाळी रिक्षा तुमची चालू. साधारण मला वाटतं सव्वाशे किलोमीटर ती चालते. स्पीड तिचा काहीतरी पस्तीस ते चाळीस किलोमीटर आहे. एकदम सुरक्षित, एकदम कुठं अडचणीचं नाही. कुठं काही रात्री जरा काही अडचणीचं आज आलं आणि बाहेर जायचा प्रसंग आला तर महिलांनी पिंक दिसली की रिक्षा थांबवायची. त्याच्यात तुमची भगिनी किंवा तुमची जाऊ असेल, तुमची कोणतरी नणंद असेल, ती चालवती आणि तुम्हाला सुरक्षित ठिकाणी ती नेऊ घेऊन जाईल. म्हणजे पुरुष मंडळी सुरक्षित ठिकाणी घेऊन जात नाही असा होत नाही. नाहीतर ते रिक्षावाले माझ्यावर ओरडायचे, हे काय चाललंय, आमचा धंदा का बुडवायला निघाला. तसं नाही, ती पण आपलीच भावंड आहे. परंतु शेवटी सुरक्षितता फार महत्वाची आहे. अशा खूप चांगल्या गोष्टी आम्ही तुमच्याकरता आणलेल्या आहेत आणि ह्या जर आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये नसतो तर आपल्याला देता आल्या नसत्या. आमच्या शेतकऱ्यांना चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना आता लाईट बिल शेत शेतीपंपाचं भरायचं नाही. केवढा मोठा निर्णय. आणि हे पुढं आपल्याला चालवायचंय. परंतु पुढं चालवायचं म्हटलं तर जिथं घड्याळाचं चिन्ह घेऊन उमेदवार उभा असेल तिथं घड्याळाचं बटन दाबायचंय, जिथं धनुष्यबाणाचं असेल तिथं धनुष्यबाण दाबायचं आणि जिथं कमळ असेल तिथं त्यांचं दाबायचं. या पद्धतीनं आपल्याला करावं लागेल. आणि तुम्ही काळजी करू नका ना, आम्ही सरकारमध्ये आहोत ना. मी माझ्या मायनॉरिटीला आश्वासन देतो, कुठलाही वेडावाकडा प्रसंग मी येऊन देणार नाही. पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मजबूतीनं त्या ठिकाणी उभी राहील. कारण मलाही माहिती आहे, शादीखान्याचा प्रश्न आहे, दफनभूमीचे प्रश्न आहेत, माझे दफनभूमीच्या कंपाऊंडचा प्रश्न, वॉल कंपाऊंडचा प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहेत.
आणि ते आपण सोडवलेले आहेत, काही आपण सोडवतोय. हे आपण अतिशय बारकाईनं लक्षामध्ये घ्या अशी माझी विनंती आहे. गोरगरीब जनता आणि मुस्लिम समाज शिक्षित झाला पाहिजे. कोंढव्यामध्ये ई लर्निंग स्कूल सुरू करावं आणि ज्युनियर कॉलेज व्हावं. ह्या संदर्भामध्ये आपण मायनॉरिटीच्या कितीतरी कॉलेजला, परवा कोण आलं होतं मी शाळेला परवानगी दिली, तुमच्यापैकीच कोणी आलं, तुम्ही आला होता, ती झालं ना, ती आपली शाळा आहे ना. हा, म्हणजे कुणी माझे कोणी सहकारी गफूरभाई एकाला घेऊन आले होते, मी मला वाटतं ह्याला सांगितलं होतं दीपक केसरकरला, आणि ती परवानगी देऊन गेली. तुम्ही घाबरू नका, काही जण मुद्दाम घाबरवतायत आणि आपल्यामध्ये एक अंतर निर्माण करतायत, दरी निर्माण करतायत, दुरावा निर्माण करतायत. कृपा करून कुठल्याही जाती धर्माच्या माणसांनी त्याला बळी पडू नका. माझा मातंग समाज खूप दिवस आम्हाला मागणी करायचा, बार्टीमध्ये आम्हाला म्हणावा तसा हिस्सा मिळत नाही, काय करायचं काय करायचं काय करायचं. आमच्या मनात आलं की ह्यांच्याकरता आरटी काढावं. जसं मागासवर्गीयांना बार्टी आहे त्याच्यातनं मी मातंग बाजूला काढले आणि आरटी, आता त्याच्यातनं त्यांना मदत होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. आता आपलं राज्य आर्थिक बाबतीत सक्षम आहे. हे प्रचार करतील की यांनी राज्य दिवाळखोरीत काढलं. मी दहावा अर्थसंकल्प दिलाय, मी कधीही राज्य दिवाळखोरीत काढणार नाही, मला आर्थिक शिस्त आहे. दहा वर्ष माझ्याबरोबर राज्यलक्ष्मीताईंनी, वैशालीनं, सुनीलनं, चेतननी, गफूरभाई, बऱ्याच जणांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे, फारुखभाई, सगळ्यांनी, नंदा, सगळ्यांना माहिती आहे की मी वेडेवाकडे प्रकार चालू.